अजून आता एवढं सामान घेतलं, दाखवतो तुम्हाला सामान काय. तेल वगैरे आहे, जास्त नाही पाहिजे आहे, पण एक एक्स्ट्रा म्हणून घेऊन चाललोय. तेलाचा डबा पण आहे, ते कसं पूर्ण टाकतात मग फेकून देतात नंतर तेल, म्हणून मी तेल एक्स्ट्रा घेऊन चाललोय. मला एक गोष्ट दाखवायची आहे, हा रस्ता म्हणजे आता बनणार आहे इकडे, बनेल किंवा नाही माहित नाही, पण झाड लावणारा भारी माणूस होता. झाड बघा कुठं गटरातली माती काढली तिथंच लावली. डेंजर सीन आहे. आले उचलाला बघू शकता, आणि गाड्या स्ट्रक्चरच्या बाहेर आहेत. पण नियम काय सांगतो, स्ट्रक्चरच्या बाहेर गाड्या नाही पाहिजेत, पण गाड्या उचलल्या. आणि अनाउन्समेंट करतात ना, अनाउन्समेंट करायला आल्या त्याचा पण आवाज बिलकुल येत नाही. असे मला मगाशीच बोललो की मोठे पकडायला जाऊ आपण, तर पाऊसच नाही पाऊसच नाही, त्यामुळे एवढे पकडून आणले ते. बघा साईज बघा कशी एकदम भारी.
मी यांच्या गाड्या करायला लागतील म्हणून तरी गाडी स्टेरिंग.
हॅलो गाईज, चॅनल यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मग अशी गेलो होतो बाहेर श्रीमलंगडाच्या पायथ्याशी, इथं काम होता माझा, आणि सकाळी काही ब्लॉग शूट नाही झाला. त्याचं रिझन असं आहे, झोप पण पुरी नव्हती झाली आणि ब्लॉग बनवायला सुद्धा कटाळा आलेला. काल रात्री उशीर आलो लग्नाची वरात पोचून, आणि आता बघा पावसाने काय थैमान घातलं. मगाशी सुद्धा पडला, आता सुद्धा चालू झालं. मस्त कालोख घातलं एकदम. आज डेंजर पडणार आहे. काल नशीब पडला पाऊस, दावडी गावामध्ये लग्न होतं ना तिकडे हॉलमध्ये, तिथं पडला, पण आपल्या इकडे नाही पडला. पण आजचा दिवस आज पडणार आहे आणि उद्या सुद्धा नानाचं लग्न आहे आमच्या, तर त्याची सुद्धा तयारी करायची आहे. आणि इथं बघा, इथं पाऊस कमी पडतो आणि तिकडे पावसाचे थेंब बघा, इथून तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसतंय का माहीत नाही, थेंब बघू शकता, एकदम डेंजर. आता पाऊस वारा नाही येईल तर बरं आहे, नॉर्मल पाऊस पडल्यावर जरा बरं वाटतं. वारा आला ना का मग कोंड्या वगैरे मला यास खाली ठेवायला लागतील. तर त्या दिवशी तर फुटलेले, आता दुसरा आणल्यात सेमच कोंड्या. चला आता आपण शॉपिंगला जाऊ ना, म्हणजे रिलायन्स मार्टमध्ये सुद्धा जायचं आहे, काही थंडा वगैरे आणायला काय असेल ते, किंवा दिव्याला सुद्धा जावं लागेल. अजून शेगड्या खुर्च्या सर्व काही आणायचं आहे, कारण वन डे लगीन आहे आणि शॉर्टकटमध्ये आहे. दाखवेनच तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये, तुम्हाला बघायला भेटेल. आज फक्त शॉपिंगच करणार आहोत. चला तर फायनली निघालो दिव्याला, कारण की पाऊस थांबलाय, मस्त पाणी थांबलंय आणि वारा एकदम भारी सुटलाय, एकदम गार गार, असं बरं वाटतं सुटल्या वारा. आणि दुपारपासून एवढी गरमी झाली ना, बेकार एकदम. आता काय पाहिजे शॉपिंग लग्नासाठी म्हणजे ते घेऊन येतो. दाखवतो तुम्हाला खरेदी करताना मी काय काय घेतो ते.
A few moments later.
पोचलो आता दिव्याला. भाजी घ्यायची आहे थोडीशी, म्हणजे कांदे बटाटे जे काय असतील ते, वाटाणे वगैरे जे पण काय असेल दाखवतो तुम्हाला. पहिला निवडतो ज्या लागेल ते. फायनली आपली कांदे बटाटे भाजी लसूण वगैरे घेऊन झालेले आहे. आणि हा होलसेल दुकान आहे, तर गर्दी बघू शकता. आता मगाशी गर्दी जाम होती, आता कमी झाली. बघा, एवढं सामान घेतलं. अजून नाना गेले बाहेर दुकानावर आणायला, दुकानावरचं जे काय पाहिजे ते ते घेऊन येत. मग आपण अजून काही पूजेचं सामान पाहिजे ते सुद्धा घेऊ आणि मग पुढे दाखवतो तुम्हाला. जर घ्यायला जर नाना गेलाय जर ते नाही घेतले तर आपण जाऊ. तेवढी भाजी घेतली. ए टी एम मध्ये पण जाऊन आलो, पैसे पण पाहिजे होते. आणि नाना घेता इथं पण तेलाचा डबा वगैरे जे काय किराणा दुकानामध्ये भेटणार आहे सामान ते त्यासाठी चिठ्ठी लिहून आणले. अजून I think पूजावाल्याच्याकडे पण जायचं आहे, पूजेचा काही सामान असेल तो पत्रावल्या सुद्धा घ्यायचा. दाखवतो तुम्हाला पुढे काय काय होतं ते. तरी अजून आता एवढं सामान घेतलं, दाखवतो तुम्हाला सामान काय. तेल वगैरे आहे, जास्त नाही पाहिजे आहे पण एक एक्स्ट्रा म्हणून घेऊन चाललोय. तेलाचा डबा पण आहे, ते कसं पूर्ण टाकतात मग फेकून देतात नंतर तेल, म्हणून मी तेल एक्स्ट्रा घेऊन चाललोय. लागला एकात दोन किलो म्हणजे पाच किलो घेतलंय, एक एक किलोचं पॅकेट लागला त्यासाठी. अजून काहीतरी विसरले ते आणायला गेले. मला एक गोष्ट दाखवायची आहे. हा रस्ता म्हणजे आता बनणार आहे, इकडे बनेल किंवा नाही माहित नाही, पण झाड लावणारा भारी माणूस होता. झाड बघा कुठं गटरातली माती काढली तिथंच लावली. डेंजर सीन आहे. महापालिकेने गटरातून माती काढली होती ना, तिथंच झाडं लावल्यात, पण ती झाडं पाणी पडलं तर निघून जातील. लाव लावणाऱ्या माणसानी चांगल्या हेतूने लावल्यात, पण ती झाडं चांगल्या जागेवर लावायला पाहिजे होती जिथं माती भेटेल. इथं तर एवढी एवढी खड्डा माती काढले आणि त्याच्यात लावल्यात. महानगरपालिकेला ना कोणत्या गोष्टीचं नियोजन नाही आहे. आता महापालिकेने लावले आहेत की कोणत्या सामान्य माणसाने लावले आहेत, ज्यांनी पण लावले त्याच्यासाठी माझ्याकडून बिग थम्सअप, कारण की ती झाडं चांगल्या जागेवर लावली असती ना तर पाण्यामुळे जगली सुद्धा असती, पण पाण्यामुळे आता ती वाहून जातील. महापालिकेचा कारभार वेगळाच आहे, त्यांच्याबद्दल काय बोलणं ते चुकीचंच आहे, कितीही बोललं तरी काय समजत नाही. चला आता दाखवतो तुम्हाला पुढे अजून शॉपिंग काय करायची आहे ती. काहीच जो सामान घेतला होता ना दिव्यावरून तो घरी ठेवला. आता पुन्हा नाक्यावर आलो आणि पाण्याचे बॉक्स घेतलेत. तिकडे होते, तिकडे महाग आहेत, आपल्याला इथं स्वस्त भेटतात, म्हणजे आपला ओळखीचं म्हणून तिकडे जातो. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की जावा रिअल ऑक्सीमध्ये. हे बघा, दहा बॉक्स घेतलात पाण्याचे, अं, एकामध्ये चार अठ्ठेचाळीस पीस असतात. आणि मग तुम्हाला किती क्वांटिटी पाहिजे त्याच्यावर डिपेंड आहे. आणि पर पॅकेट काहीतरी दीडशे रुपये आपल्याला तिकडे स्वस्त भेटलंय. आता घरी जाऊ ना तेव्हा दाखवतो. आता पाऊस सुद्धा आलाय बघा.
Danger scene. पाऊस पण येतो, रिमझिम थोड्या सारखा आणि गरम करून जातो पूर्ण. आणि पावसाने पुन्हा झोर घेतलेली आहे. चला आता हे ठेवतो सामान, खालीच ठेवलं होतं मगाशी आणि गेलो होतो, पण आता घरात ठेवू, कारण की आपल्याला उद्या त्याची पेस्ट वगैरे करावं लागेल, लसूण अद्रक वगैरे जे वाटण बनवण्यासाठी, ते उद्याच्या भागात तुम्हाला बघायला भेटेल. आज फक्त शॉपिंग. पावसाने आता थैमान घातलंय बघा, बालद्या मांडल्यात पाणी भरासाठी, पाणी वाचवासाठी. आणि आद्या बघा काय करतो, आद्या आद्या उड्या मारायची रस्सी ती काय बोलतो त्याला आता माझ्या लक्षात ना, पण ते त्याच्यामध्ये धुतोय पाण्यामध्ये. इथं दाखवतो तुम्हाला, मग पोरं भिजत होती, आता गेली. हे बघा दिसशी, बघा दिसशी हात करतात. ट्युशनला आल्यात सर्वजण, ट्युशनला आल्यात ना हात करतात. आणि त्या ट्युशन घेतलं जातं खाली. ते कालोख बघा पाण्याने किती केलं, एकदम डेंजर. अजून सर्व पोरं हसतात, त्यांचं लक्ष माझ्या माझ्याकडे येतं, मीच तिथून निघून जातो म्हणजे लक्ष येणार. आता सध्या मी गॅलरीत का फिरतोय, कारण खाली जाऊ नाही शकत, छत्र्या होत्या त्या दोन्ही त्याने नानाकडे दिल्यात, नाना गेल्या तिकडे गावामध्ये त्याच्यामुळे. आणि सुवाणी आमची झोपली, ही बघा टीव्ही बघते, हा झोपली नाही ती. हा मग अशी नुसतं ताप ताप झालं होता, अंग गरम झालं होतं, आता बरं वाटले, डायरेक्ट झोपले. थंडी वाजता बोलतं पाण्यामध्ये ना. वगैरे थांबले. आज बघू रात्री जर पाऊस पडला तर आपल्याला मोठ्या जायचा प्लान आहे. मोठ्यांना जायचा प्लान सक्सेस होते की नाही माहीत नाही, कारण की ना पाऊस पडला पाहिजे, कारण की आता मोठे तर आलेत मार्केटमध्ये, मी सुद्धा व्हिडिओ बघितल्यात. तर कोपरखैरणे गावातमध्ये मोठे विकायला आलेत, म्हणजे मार्केटला, मच्छी मार्केटला. आता कसे दिलेत ते काही सांगितलं नाही त्या व्हिडिओमध्ये, पण मला एक बोलायचं आहे, जर मोठे पकडले ना तर नक्की तुम्हाला दाखवेन. चला आता पहिलं मोबाईल चार्जिंगला लावतो, का चार्जिंगच नाही राहिली अजून, नंतर आपल्याला पाहिजे, आणि मोबाईलमध्ये पेस पण नाही आहे. चला चार्जिंगला लावतो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. काय चालू आहे सुवानीला दवाखान्यात घेऊन, आणि क्लायमेट बघा कसा आहे डेंजर. चला आपण जाऊ गाडी घेऊन, मग तिला दवाखान्यात सोडतो. मगाशी गेलो होतो नाक्यावर, तेव्हा नव्हता डॉक्टर, आला नव्हता म्हणजे, तर बघू आला असेल तर, कारण की सात वाजला असेल म्हणून, तसं आठ वाजायला आले, सात वाजता येतो डॉक्टर, त्याच्या आधी गेलो होता. कधी कधी लवकर येतो ना त्याच्यामुळे, पण थोडा थोडं त्रास वाटतंय तिला, जाऊ घेऊन दवाखान्यामध्ये. आणि मी आहे रोडवर, कारण इथून गाड्या उचलतात आणि no parking चं बोर्ड पण ना त्याच्यामुळं. आता तर गाड्या बघा, आणि हे असे बसलेले असतात. आणि फेरीवालं, त्याच्यामुळं traffic होतं. महानगरपालिकेने याच्याकडे काही नाही, यांचा फक्त हप्त्याच्या हिशोबाने चालतं. हप्ता भेटला म्हणजे आपला चालला. पण तेच अशी सुविधा बनवा की सिंगल लेनला गाड्या पार्किंगला राहील आणि नो पार्किंगची बोर्ड लावा, तसं काय नाही, डायरेक्ट भेट, काही फरकच ना पडाय गोष्टीचा. आले उचलाला बघू शकता, आणि गाड्या स्ट्रक्चरच्या बाहेर आहेत. पण नियम काय सांगतो, स्ट्रक्चरच्या बाहेर गाड्या नाही पाहिजेत, पण गाड्या उचलल्या. आणि अनाउन्समेंट करतात ना, अनाउन्समेंट करायला आल्या त्याचा पण आवाज बिलकुल येत नाही. असे पोलीस आर टी ओवाले ना इथं साईन बोर्ड लावले ना काहीच. मी ही गोष्ट तुम्हाला आताच बोललो, बघितलं काय घडला, लगेच आला गाडी उचलून नेली. कमाची फास्ट जलद ना फक्त आर टी वाल्यांच्या लगेच झटकेपट पैसे कमवून टाकतात. हे बघा आता पप्पू नाना आले रिक्षावरून. रस्त्याला खड्डे किती पडले ते ना बघत, हा जे फेरीवाले त्यांचं सोडून दे, त्यांच्या हप्ता हप्ता लागतं ना त्यांना. आणि गाड्या उचलायच्या असेल ना एक नंबर, महाराष्ट्र सरकार बोललं ना एक नंबर आहे. झटकेपट उचलता लगेच तोडपाणी संपला विषय. दाखवेल मी तोंडपा एक कधीतरी दाखवेल तुम्हाला तोडपाणी करताना किती पैसे घेतात आणि ते पैसे कोणाच्या खिशात जातात. आणि अजून एक सांगायचं आहे, जोपर्यंत म्हणजे तिथं मार्किंग करायची असते गाडी इथं उचलून नेले काहीच नाही, गाडी उचलतात गाडी टाकतात आणि लगेच गाडीचा फोटो घेऊन लगेच जिथं गाडी भेटणार आहे ना आपल्याला तिथं त्यांना नंबर पण पोचला जातं. अशी सिस्टम आहे, काय जलद फास्ट सिस्टम आहे माहीतच ना मला. मी अनुभवली ही सिस्टम, पण आपली गाडी नव्हती. जेव्हा आपली गाडी येईल ना तेव्हा दाखवेन मी यांना काय ते. आता हे बघा क्रिकेट खेळायला चालले रात्रीच्या, पाऊस पडतो मला, मजा वेगळी आहे. पण सांगेल लवकरच दाखवेन तुम्हाला भांडाफोड कसा होईल तो, कारण की ही गोष्ट मी एकदा दोनदा अनुभवली, पण माझ्या बाबतीत नाही, दुसऱ्या माझ्या मित्राच्या बाबतीत. तेव्हा पण मी ब्लॉग बनवलेला आणि मित्राची पण गाडी सोडून आणलेली काही कारण नसताना. आता रिझन आहे माझ्याकडे खूप सारे, दाखवेल मी. आता जातो जेवतो. ट्रॅफिकवाल्यांच्या मुलं काय सांगू, डोकं आऊट झाले सगळे पब्लिकचं. आमचे आमच्या इथे शिलगाव दिवा वगैरे जेवढ्यांचं आहे ना तेवढ्यांचं आहे. असं करतात ना, हे चुकीची गोष्ट आहे आणि चुकीचं आहे. हां, नो पार्किंगमध्ये आहे, नो पार्किंगचं बोर्ड लावा, हे करा, चालेल. हा, जेवून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. काही मस्त जेवण करून झालं आहे. आता जाऊन थोडा वेळ चालतो, कारण की तीन दिवस चालायला काही भेटलं नाही. पण ते चाल माझी मांडवामध्येच झाली, तुम्हाला बघायला भेटली. आणि उद्या पण उद्या जाम त्रास होणार आहे. तर पटापट चालून घेतो, म्हणजे आज काही जास्त काही जागणार नाही, कारण उद्या सकाळी लवकर उठून पुढची कामं करावं लागतील. आणि ब्लॉग अपलोड केलेलंच आहे मी एक, अजून एक ब्लॉग एडिट करायचा आहे. आणि हा असे दोन ब्लॉग एडिट करेन मी आज, काय पण करू, पण मोठ्याला काय जायला नाही भेटलं आपल्याला. चला चालून घेतो, मग तुम्हाला पुन्हा भेटतो. कचरावाला आला, कचरावाला.
गाडी आते घर पे तो कचरा तभी डालने का ना रे. हा तेव्हा सकाळी टाकायचा. मग आता सकाळी येते ना रोज, मग रोज येते.
आता येते का इथे? कवा येते?
हे एक कचरावाला गाडी सकाळी येते तेव्हाच कचरा टाकायचा ना.
तेव्हा झोपलेला असतो ना.
मग झोपलेलं झोपून उठायचा. इत इथली घाण आपलीच इथे येतं, समजतं का तुला? हा हा दात पाडेल ना तुझं मस्ती गेल्यावर.
हम्म. हो हो. हम्म.
सांगितलं ना तुला, कचऱ्याची गाडी येईल तेव्हाच कचरा टाकायचा.
हो.
आता डायरेक्ट त्यांना देईन नगरपालिकावाल्याला तुला.
आणि ते आता.
मगासपासून चालत होतो. आता आमचा ब्लॉगर यायला गेलो तर मुठे पकडायला. दाखवतो तुम्हाला, मुठे जाम भेटलेले, पण ते पार्टनर होते, डिवाइड केले त्यांनी.
डिवाइड केलं आम्ही तिघांच्या.
हे बघा दोन हजार चोवीसचे पहिले मुठे. मी तुम्हाला सकाळीच बोललो, आम्ही सुद्धा चाललेलो.
अरे ते इच्छा झाली मला फोन करायचा.
हे बघा दोन हजार चोवीसचे पहिले मुठे भारी आहेत,
करत होतो. मी जाणार होतो.
मोठंच आहे.
बरं.
मग साईज पण मोठी आहे. आणि मी तुम्हाला सकाळ मला मगाशीच बोललो की मोठे पकडायला जाऊ आपण, तर पाऊसच नाही पाऊसच नाही,
पाणी भरून दे वर मग जाण.
दादा असली जागा तिथं मोठ्यांची.
त्यामुळे एवढे पकडून आणले ते. बघा साईज बघा कशी एकदम भारी.
मी यांच्या गाड्या करायला लागतील म्हणून त्याची गाडी स्टेरिंगला.
घरी मस्त आहे की, कारण पावणे बारा वाजले म्हणून गेट बंद झाला दादा, म्हणून रिक्षा इकडे लावलाय आमच्या इथे. चल bye, good night. Okay okay बोललो. आणि ते तिकडे पाऊस पडत होता, तिकडे गेलो होते, पण जेवढे पाहिजे होते तेवढे भेटलेत. म्हणजे काहीतरी पंधरा पंधरा सोळा सोळा एकेकाला आलेत. मस्त भारी वाटलं, साईज पण मोठे आहेत. पण मी मगाशी ब्लॉग जो बघितला ना, त्या ब्लॉगमध्ये पन्नासला सहा मोठे होते, पण साईज छोटी होती. ही साईज मस्त आहे. आपण पण जाऊ, पाऊस पडू दे, उद्याचा दिवस जाऊन दे, आमचा जो कार्यक्रम आहे तो संपन्न होऊ दे, मग आपण पुढे दाखवतो तुम्हाला किती मोठे पकडणार आपण. गेल्या वर्षी जर तुम्ही ब्लॉग नसेल बघितला, त्याची लिंक डिस्क्रिप्शनला मी देणारच आहे, जाऊन बघा नक्की. कारण की आम्हाला पन्नास पन्नास एकेकाला आले होते वाटणीला, आणि चौघं का पाच जण होतो आम्ही, एवढे मोठे, आणि पोरंसुद्धा तेवढीच होती मोठे पकडायला. चला आता गेट लावून घेतो आणि मग आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.